नमस्कार, मी मुकुंद काकडे आपलं स्वागत करतो Digital Ranshing चॅनलमध्ये. एक नवीन विषय समोर आलेला आहे. गेल्या 4-5 दिवसापासून आपण पाहतोय की एक हुंडाबळीचं प्रकरण पुण्यामध्ये पुढे आलेलं आहे आणि त्याने कालपासून जोर पकडला आहे की ज्या पद्धतीने एक राजकीय, दोन्ही राजकीय कुटुंब आणि त्यांची सामाजिक प्रतिष्ठा आणि त्या मुलीने केलेली आत्महत्या आणि त्या आत्महत्येच्या अनुषंगाने मग सगळंच प्रकरण, सगळं तपास आणि सगळ्याच गोष्टी पुढे यायला लागलेल्या आहेत. तर त्याच्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत, मनमोकळेपणाने चर्चा करणार आहोत, कारण आता इथून पुढे त्या संपूर्ण प्रकरणाला रंगत येणार आहे. कारण तो नेमका हुंडाबळी आहे की आत्महत्या आहे आणि का तो खूनच आहे वगैरे अशा लेवलपर्यंत आता हे दुपारपर्यंत हे प्रकरण गेलेलं आहे. तर हे नेमकं काय आहे प्रकरण? तर पुण्यामध्ये भुगाव हे मुळशीकडे जातानाचं एक महत्त्वाचं गाव आहे तो. तर भुकुम, त्याच्या शेजारी भुकुम आहे आणि भुकुमचे हे हगवणे कंपनी आणि मुलगी जी होती ती कसपट्यांची मुलगी होती. तर कसपटे कुठले? तर कसपटे हे औंध रोडने आपण पुढे एक्सप्रेस हायवेकडे जायला लागतो तर तिकडे कसपटे वस्ती म्हणून फार फेमस आहे. आणि ह्या दोन्ही तशा राजकीय फॅमिली आणि लँडलॉर्ड फॅमिली, कारण कसपट्यांचं म्हणाल तर हिंजवडी हा भाग IT park झाला, त्याच्यानंतर एक्सप्रेस वे झाला, बायपास झाला, कात्रज देहू रोड बायपास, आणि त्याच्या अनुषंगाने पुण्याचं जे विस्तारीकरण झालं त्याच्यामध्ये ह्या जमिनींना भाव आला आणि हे असे हे कसपटे. इकडं हगवण्यांची काय परिस्थिती? तर हगवणे हे मुळशीमधले, मुळशी तुम्हाला माहिती आहे की मुळशीला जागेला काय भाव आलेले आहेत. तर ह्या हगवणे जे आहेत तर त्यांची पार्श्वभूमी अशी आहे की ह्या मुलीचे जे आजे सासरे होते ते साधा माणूस होता, साधी राहणी, उच्च विचार सरणीचे असे ते, आणि ते पुणे जिल्हा परिषद आणि त्या ग्रामीण मतदारसंघातून त्यावेळी ते पंचायत समितीचे सदस्य झाले होते आणि बांधकाम खात्याचे ते सभापती होते. त्याच्यानंतर ते पुढे जिल्हा परिषद सदस्य सुद्धा झाले, पण माणूस साधा होता. त्यांचा मुलगा राजेंद्र आणि राजेंद्रचा मुलगा ह्या मुलीचा, जी मुलगी बळी गेलेली आहे, जी मुलगी हुंडा बळी झालेला आहे, त्या मुलीचा जो नवरा होता त्या नवऱ्याचे वडील म्हणजे rajendra hagawane, त्यांनी मुळशीमधून 2004 साली निवडणूक लढवलेली होती आमदारकीची. अशी ही दोन्ही कुटुंबाची पार्श्वभूमी आहे, सधन कुटुंब आहे ती. आणि ती जी मुलगी होती त्या मुलीचं आणि त्या मुलाची कुठंतरी ओळख झाली, त्यांचं ते लव्ह मॅरेज होतं तसं ते, पण ते लव्ह मॅरेज ह्या दोन्ही कुटुंबांनी प्रतिष्ठा सांभाळण्याचा विषय केल्यामुळे ते लव्ह मॅरेज ते लव्ह इंटू अरेंज मॅरेज असं बदललं गेलं आणि त्यांनी ते सुखासमाधानाने ते करून दिलं. आता विषय राहतो की ह्या दोन्ही घराण्यांची प्रतिष्ठा होती म्हणून त्यांनी ते अगदीच मुलगी पळून जाण्याच्या परिस्थितीत होती अशी माहिती समजतीये. आता तू पळून जाण्यापेक्षा बाई आम्ही तुझं लग्नच लावून देतो, तर अशा पद्धतीने ते लग्न लावून दिलं. तर लग्नामध्ये हुंडाबळी आपण जे म्हणतोय त्याला काही रेफरन्स तो असा आहे की लग्नामध्ये 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि बाकीच्या काही वस्तू वगैरे मानपान वगैरे करण्यात आला आणि ते सुखसमाधानाने आपलं ते लग्न सामाजिक प्रतिष्ठा सांभाळून यांनी कसपट्यांनी हगवण्यांच्या मुलाशी लावून दिलं. तर ते साधारण 2023 मध्ये ते लग्न झालं आणि साधारण गेल्या वर्षी म्हणजे नोव्हेंबर 23 मध्ये मुलीने नोव्हेंबर 23-24 मध्ये मुलीनी एक FIR दाखल केला बावधन पोलीस चौकीमध्ये. तर आपण कोथरूडला गेल्यानंतर पुण्यातून ते चांदणी चौकाच्या तिथे हे बावधन पोलीस स्टेशन आहे आणि बावधनचा काही भाग मुळशीमध्ये येतो, काही भाग पुणे शहराच्या हद्दीत येतो आणि हे तसं उपनगरच आहे. आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये त्या मुलीनी सासऱ्यांकडनं छळ होतोय, सासू, ननंद, नवरा, सासरे हे सगळे जण मारहाण करतायत अशा प्रकारची एक कंप्लेंट दिलेली होती. पण पुन्हा वडिलांनी समजूत घातली, आता झालंच आहे लग्न तर टिकव वगैरे अशा भावनेतून त्या मुलीची समजूत काढलेली असणार आणि पुन्हा त्यांनी एकत्र नांदावा आणि संसार करावा अशी एक त्यांची भूमिका असावी. आणि असतं सुरुवातीला मुलं मुली तरुण असतात, अल्लड असतात, त्यांचं ते हसण्या खेळण्याचं बागडण्याचं वय असतं आणि त्याच्यामध्ये ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो वगैरे. दरम्यान ह्या नवरा बायकोला एक मुलगाही झाला होता. तो मुलगा साधारण 9 महिन्याचा आहे आणि अलीकडे तिच्यावर बाहेर ख्यालीपणा किंवा तिचे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असं तिच्या चारित्र्यावर संशय पण घेतला जात होता. तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अजून बऱ्याच गोष्टी बाहेर यायच्या आहेत, तरी सुद्धा आपल्या गोदी मीडियाने म्हणा किंवा या सगळ्या मीडियाने TRPच्या नादामध्ये आता अनेकांना त्याच्यामध्ये खेचायचं, ओढायचं असा आणि तो आतताईपणा दाखवायला सुरुवात केलेली आहे. हा ते काय आता नेहमीच नित्याचंच झालेलं आहे. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर ते ABP माझाचं देता येईल. तो आता प्रसन्न जोशी तो कधी पुढारीला दिसतो, कधी ABP माझाला दिसतो, त्याचंच काय खरं नाही. आणि तो कालच्या त्या चर्चेमध्ये तावातावाने अजित पवारच जणू काय ह्या सगळ्या याला जबाबदार आहेत अशा पद्धतीने तो बोलण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय म्हणजे TRP वाढवण्याच्या नादामध्ये मूर्खासारखी वक्तव्य. तर मला काय म्हणायचंय की त्या लग्नाला अजित पवार उपस्थित होते, पण अजित पवारांनी ज्यावेळेस तो rajendra hagawane आहे म्हणजे मुलाचा वडील ज्यांनी आमदारकी लढवलेली होती, त्याला विचारलेले त्या मंचावर की अरे काय तू हुंडा म्हणून ती फॉर्च्युनर दिली आहे का तू प्रेमापोटी दिलेली आहे, असा एक चिमटा सुद्धा अजित पवारांनी घेतलेला आहे एका सामाजिक जाणीवेतनं. हे मला हा अँगल दिसतो आणि ते वैशिष्ट्य आहे. उगाचच मोठ्यांची नावं घ्यायची आणि ते राजकारणाचं त्याला रंग द्यायचा आणि ओढायचं. आणि ते काय अजित पवार काय रोज बघायला जात नव्हते तिथं की काय काय भाजी केली आणि काय कसं चाललंय हगवण्यांचं आणि कसपट्यांचं वगैरे. मूर्खाची सारखं हे लक्षण आहेत. आणि मग एवढंच जर असेल तर मग परवा अतिरेक्यांच्या ह्याच्यात 26 जण मेले, त्याच्यामध्ये मग काय मोदीला फाशी देणार का? शहाने काय राजीनामा दिलाय का? त्याच्यावर कुणी काय मागितलंय का काही? उगाच काहीच कुठलं तरी कुठंतरी जोडायचं आणि TRP वाढवण्यासाठी लोकांच्या भावनांशी खेळायचं. आणि सॉफ्ट टार्गेट असतात ही राजकीय मंडळी, त्यांना टार्गेट करायचं. वास्तविक पाहता ह्या घटनेमागचे त्या मुलीचा तर बळी गेलेला आहे, त्या मुलीच्या घरच्यांची काय अवस्था झाली असेल, ते लहान बाळ जे आहे 9 महिन्याचं ते कुणाकडं होतं, ते कुठल्या अज्ञात व्यक्तीने का आणून दिलं, ते का दुसरीकडे ठेवलं गेलेलं होतं, आणि त्या मुलीची काय अवस्था झाली असेल की जिकडे तिला माहेरकडनं सपोर्ट मिळत होता पण तो माहेरचा सपोर्ट सुद्धा काही कमी पडला की काय, त्या मुलीचं शिक्षण काय झालं होतं, त्या मुलाचं शिक्षण काय झालं होतं, त्यांचे तो मुलगा असंही समजतं की तो मुलगा त्याला काहीतरी कामधंदा व्यवसाय करायचा होता म्हणून तो कसपट्यांची जिथं इन्व्हेस्टमेंट आहे किंवा कसपट्यांच्या आणि कुठल्या तरी बिल्डरचं एकत्रित एक प्रोजेक्ट चालू आहे त्या ठिकाणी त्या बिल्डरकडे गेला, तर त्या नवऱ्या मुलांनी 2 कोटीची मागणी त्या ठिकाणी केलेली होती. आता मुलीचा बाप साहजिकच वैतागला असेल, बाबा आता लग्नाच्या वेळी एवढं दिलेलं आहे, अमुक केलेलं आहे, तमुक केलेलं आहे, सारखंच वारंवार काय चांदीची भांडी द्या ना अमुक द्या अशा वस्तू द्या, हे वरचेवर सारखं चालू आहे, म्हणून तोही वैतागला असेल की बाबा काय आता किती वेळा द्यायचं, काय द्यायचं वगैरे, असं सारखी वारंवार मागणी होती. मला तर वाटतं हे सुरुवातीपासूनच ह्या दोन्ही घराण्यांनी, ह्या दोन्हीही आडनावाच्या, हगवणे एकाचं आडनाव आणि एकाचं आडनाव कसपटे, काय आपण म्हणतो कित्येक वेळा कसपटा समान आहे हे हगवणे, अरे काय तुम्ही काय सामाजिक प्रतिष्ठा जपताय आणि काय तुमचा राजकीय डॉलर, आता काय आलं, सगळं आलं ना चव्हाट्यावर. तर मला असं सांगायचं आहे की त्या मुलीच्या काय अवस्था झाली असेल की बाबा एकीकडे नवरा सुद्धा आपला राहिलेला नाही, आपल्याजवळ आपलं मूल सुद्धा राहिलेलं नाही, सासरा नवरा सासू ननंद हे सुद्धा मारतायत, अंगावर थुंकतायत वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी घडतायत, कंप्लेंट देऊनही काही फायदा होत नाहीये. अशा वेळी तिची काय अवस्था झाली असेल, म्हणजे तिला जाणीवपूर्वक हेतू पुरस्कर तिला आत्महत्या करण्यास या सगळ्यांनी प्रवृत्त केलं. आणि त्याचबरोबर ही एक प्रकारचं आमचं तर असं म्हणणं आहे की हे एक प्रकारचे सतीमध्ये ज्यावेळेस पूर्वी असं तिला ढकललं जायचं की तिने जाऊन स्वतःहून त्या चितेमध्ये उडी घ्यावी, अशाच प्रकारचे हे आधुनिक काळातली सती झाली आहे का काय असं वाटावं इतपत ही सामाजिक आणि राजकीय कौटुंबिक ही गुंतागुंतीची परिस्थिती, मानसिक परिस्थिती निर्माण झालेली असावी. आणि तिला आत्महत्येपूर्वी खूप मारलेलं असावं, ज्या अर्थी पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये येत आहे की तिच्या अंगावर पण वळ वगैरे आहेत, साकळलेले आहेत, रक्त साकळलेलं आहे वगैरे.
तर ह्या गोष्टीला पोलीस अँगल सुद्धा आहे, ह्या गोष्टीला शैक्षणिक अँगल सुद्धा आहे, ह्या गोष्टीला सामाजिक अँगल सुद्धा आहे आणि ह्या गोष्टीला प्रतिष्ठेचा जो सामाजिक अँगल आहे, कल्चरल अँगल सुद्धा आहे. तर हे जे वेगवेगळे अँगल आहेत ते आपण हळूहळू याच्यातनं उकलून काढणार आहोत, कारण आपल्याला नुसतं TRP वगैरे असल्या भानगडीत पडायचं नाहीये. आपल्याला हा जो काही सामाजिक प्रश्न आहे, वारंवार हुंडाबळी जे होत आहेत तो कसं त्याच्या पाठीमागे बातमी मागची बातमी काढून ते कसं ते कमी करता येतील, ते कसे बंद करता येतील, त्याची कारणं काय, ते नेमकं कशामुळे होतंय, ह्याचा आपण कुठे शोध घेणार आहोत का नाही. आता विषय निघाला रुपाली चाकणकरांचा. रुपाली चाकणकर त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. ठीक आहे, त्यांनी फोन उचलला नसेल किंवा त्यांनी काय घेतला नसेल आपण म्हणून चालू, पण असं एखादं प्रकरण येतं तेवढ्यापुरतं हे सगळे चॅनल आणि हे सगळे लोक ते तुटून पडतात आणि एकमेकाच्या मध्ये रस्सीखेच होते आणि TRP साठी एक वाटेल ते काही काही बोलतात, काही चर्चा करतात, काही लोकही मनोरंजनासाठी ऐकतात, शेवटी लोकांना उबग येते. जसं त्या युद्धाच्या बातम्यांविषयी झालं की आता बास थांबवा आता ते काय, तर तसं हे ह्याचं होतं, पण कुणीच ह्याच्या शेवटाला जात नाही, मागवा जात नाही. रुपाली चाकणकरांना माझी विनंती आहे याच्या माध्यमातून, आतापर्यंत जर इतके हुंडाबळी झाले असतील तर त्या हुंडाबळीच्या चौकशीचं काय झालं? महाराष्ट्रात किती हुंडाबळी झाले, पुण्यात किती झाले? तुम्ही पुण्याचं लय कौतुक करताना, पुणे काय विद्येचं माहेरघर, पुणे काय IT park आणि पुणे तिथे काय उणे वगैरे वगैरे नाही का, तर हे सगळं उन्याचंच आहे पुणे. आणि इथं सगळ्या गोष्टी इतर शहरांप्रमाणेच होतात. उगाचच काहीतरी त्या पुण्याच्या विषयी लोकांच्या भ्रामक कल्पना करून ठेवायच्या. अहो तुम्ही ते पालकमंत्री आणि अजित पवारांना हे करण्यापेक्षा हा थेट गृहमंत्र्याचा विषय आहे. काय करतो देवेंद्र फडणवीस? हा तो अमितेश कुमार एक CP आणून ठेवलेला आहे, गँगवॉर चालू आहे, हे हुंडाबळी चालू आहे, दिवसा डवळ्या खून होत आहे, कोयता गँग आहे, ST मध्ये बलात्कार होतो. हा, आणि त्या कोणीही त्या देवेंद्र फडणवीसवर बोलत नाही, कोणी त्या गृहमंत्र्याला जबाबदार धरत नाही. घेतला का त्याचा राजीनामा? मागितला का कोणी राजीनामा? काय चाललंय पोलिसांचं? का नाही पोलिसांनी त्या FIR ची दखल घेतली? अशा सगळ्या अँगलने आपल्याला विचार करावा लागेल. आणि मला तर वाटतं हे जे काही प्रतिष्ठेची घराणी आणि फार डामडौलामध्ये तो लग्न समारंभ पार पाडणं आणि अगदी लोकांची नावं घेणं, मान्यवरांना बोलवणं आणि त्यांच्यासाठी लग्न थोडं उशिरा करणं, मुहूर्त टळून जाणं आणि पुन्हा प्रत्येक गोष्टीत आपण विचारायला जातो, पत्रिका जुळते का, बामणाला हे होतंय का, मुहूर्त कधी काढायचा. तुकाराम महाराज तर म्हणतात की ज्यावेळी सगळ्यांची मनं प्रसन्न असतील, सुंदर हवा असेल, मोकळी हवा असेल, स्वच्छ प्रकाश असेल, तोच तो मुहूर्त. मग जर मुहूर्तावर लग्न ठरवलं होतं, तुम्ही एकमेकांच्या पत्रिका पण बघितल्या होत्या, लव्ह इंटू अरेंज मॅरेज करून दिलं होतं, दोघा मुला मुलींनी अगोदर एकमेकांना पसंती होती, त्यांचं प्रेम झालेलं होतं, तर मग का ही परिस्थिती निर्माण व्हावी? हा, ह्याचा कोणी विचार करताय का? मग ह्याला जी आपली शिक्षण पद्धती आहे ती कुठेतरी जबाबदार आहे का?
म्हणजे हिंदी पिक्चर पण जबाबदार आहे का? त्याच्यामध्ये सारखीच ते लव्ह स्टोऱ्या दाखवायच्या आणि डामडोलामध्ये लग्न हल्ली सिरियलमध्ये सुद्धा दाखवतात, हिंदी पिक्चरमध्ये दाखवतात. साहजिक आहे कुठल्याही मुलीच्या बापाला आणि मुलाच्या बापाला आणि पोरापोरींना वाटणं शक्य आहे की आपलंही लग्न असंच थाटामाटात व्हावं आणि ते पण इमॅजिन करत असतील, ते पण काल्पनिक विश्वात जात असतील. ह्याला हिंदी पिक्चर सुद्धा तेवढाच जबाबदार आहे, ह्याला या मराठी घाणेरड्या दुसऱ्याच्या घरातली भांडणं दाखवणाऱ्या सिरियल सुद्धा तेवढ्याच जबाबदार आहेत. कारण मुलांची विश्व आकारण वाढवून ठेवायची, तेवढ्या जाहिराती सुद्धा ह्या तेवढ्याच जबाबदार आहेत की असं काही ग्लोरिफाईड वर्ल्ड दाखवायचं, असं काही ग्लोरिफाईड मोठमोठी घरं आणि हे ते दाखवायचं की साहजिकच सगळ्यांना त्याचं आकर्षण निर्माण होतं आणि कोणाला वाटत नाही की सुखाचा आस्वाद घ्यावा. याचबरोबर आणखीन एक महत्वाचा अँगल मला वाटतो की ही दोन्ही कुटुंब मराठा कुटुंब आहेत, बोललं पाहिजे याच्यावर. मराठा कुटुंबामध्ये या लग्न विवाह पद्धती, लग्न समारंभ याला खूप प्रतिष्ठेचा मान सन्मान दिला जातो. आता ह्या मराठा कुटुंबांचा काही समाजाशी नातं होतं नव्हतं मला माहित नाही, हे राजकारणापुरतं यांचं पैशापुरतं नाते असावीत. कारण मराठा समाजाच्या ज्या मातृसंस्था आहेत, मराठा सेवा संघ असेल, मराठा महासंघ असेल, ह्या दोन्हींनी कधीच ह्या अनिष्ट प्रथा, हे हुंडा देणं, त्याच्यामध्ये लग्नाच्या पंक्तीच्या पंक्ती जेवायला घालणं अशा गोष्टींना मान्यता दिलेली नाही. उलट दोन्ही संघटनांनी असं सांगितलेलं आहे, किमान 5च पदार्थ लग्नामध्ये ठेवा, आटोपशीर लग्न करा, कमीत कमी पाहुण्यांना बोलवा आणि तुमच्या फॅमिलीतल्या कुटुंबाच्या सह आनंदामध्ये ते करा. आणि अगदीच तुम्हाला जर काही समाजाला देणं असाल, तुम्ही अनेकांचे लग्न अटेंड करता, तर तुम्ही त्यांच्यासाठी स्वतंत्र भोजनाची व्यवस्था करा. हा, जेवायला घालणं, त्या पंक्ती हे करणं तो माणूस आनंदाने करतो, त्याच्यामध्ये काही कुणाचं दुमत असल्याचं कारण नाही. त्याला एक पण एक जेवायला घालण्याची एक दानत लागते. नाही तर आपल्याला माहिती आहेच की काही समाजामध्ये अगदी 9:30 लग्न होतात आणि ती 100 माणसामध्ये उरकतात. आणि आपण मला तेही सांगायचंय की ही आत्महत्या म्हणून सुरुवातीला पुढं आली, मग नंतर तिच्या वडिलांनी आरोप केलाय की हा खूनच असावा. ज्यावेळेस पोस्टमार्टममध्ये आता तो आणखी रिपोर्ट लिखित स्वरूपात पुढे येईल की तिच्या अंगावर वळ दिसले आणि तो तपास पुढे पुढे जाईल. मला वाटतं पोलिसांना पण स्पीडली तपास करण्यास आपण मदत दिली पाहिजे. लग्न टिकवण्याच्या धडपडीमध्ये मुलीचे वडील मला वाटतं असावेत आणि तसे प्रयत्न त्यांनी केलेले असावेत आणि आता पण त्यांना ते त्याचा पश्चाताप होत असावा. वास्तविक पाहता मुलींनी जर इतिहासातल्या महिलांचा तिच्या कानावर कधी चरित्र आणि त्याने हे पडलं असतं तर तिला ते धैर्य दिलं असतं, खंबीरपणा दिला असता की यस, मी ह्या कुटुंबाविरुद्धही लढेल, माझ्या कुटुंबाची पण प्रतिष्ठा सांभाळेल आणि पण मी स्वतंत्रपणे उभी राहील.
पण आजकाल शिक्षण पद्धती आणि ह्या सगळ्या हे झालेल्या आहेत. तर आपण पुढच्या काही भागामध्ये हे प्रकरण आपण लावून धरणार आहोत. आपण एवढ्यावरच हे प्रकरण सोडणार नाही आहोत, पण आपण हे प्रकरण एक सामाजिक बदल, समाजामध्ये नेमकं काय रसायन चालू आहे, सामाजिक असेल, राजकीय असेल, पोलीस तपास असेल, शैक्षणिक असेल, अशा विविध अँगलनी आपण ह्या प्रश्नाला लावून धरणार आहोत आणि रोज त्याचा अँगल मांडणार आहोत. तर मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही हे रेग्युलर Digital Ranshing पाहत राहा आणि जरूर सबस्क्राईब करा, त्याला लाईक करा, तुमच्या कमेंट्स लिहा, म्हणजे आम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये त्या कमेंट्सचा समावेश करता येईल. मी आपली रजा घेतो. नमस्कार, धन्यवाद.